घराशेजारी, दुकानाबाहेर, चौकात कचरा, डेब्रिज टाकणाऱ्यांसाठी ठाणे महापालिकेचा त्रिसूत्री कार्यक्रम. ठाणे महापालिका क्षेत्रात घराशेजारी, दुकानाबाहेर, चौकात, रस्त्यावर कचरा, डेब्रिज, मोडके फर्निचर टाकून अस्वच्छता केल्याचे ठिकठिकाणी आढळते. ही अस्वच्छता शहराच्या सौंदर्याला बाधा आणणारी तसेच नागरिकांची गैरसोय करणारी असते. त्यातून मार्ग काढण्यासाठी कचऱ्याचा पर्यायी व्यवस्था, लोकसंवाद आणि दंडात्मक कारवाई असा त्रिसूत्री कार्यक्रम राबवण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रात ठिकठिकाणी रस्त्यावर, चौकात, रस्त्याच्या कडेला कचरा, गृहसंकुलाच्या बाहेर, बांधकामातील शिल्लक साहित्य, डेब्रिज, मोडके फर्निचर, गाद्या आदी वस्तू टाकलेल्या दिसतात. दैनंदिन कचरा काढला जात असला तरी या ढिगाऱ्यांमुळे अस्वच्छता निर्माण होते, नागरिकांची गैरसोय होते, रहदारीला आडकाठी होते. यासंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही वेळोवेळी अशा ठिकाणांबाबत सूचना दिल्या असून अस्वच्छतेबद्दलची नाराजी व्यक्त केली आहे. पाणी गळती, नादुरुस्त रस्ते, झाडांच्या फांद्या तोडून टाकणे याबाबत सगळ्या अधिकाऱ्यांनी सतर्क राहून त्या गोष्टी संबंधित विभागाच्या निदर्शनास तात्काळ आणून द्यावे. या तक्रारींची ताबडतोब नोंद घेऊन त्यावर कारवाई केली जावी, असेही आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. तुटलेले फुटपाथ, गटारांची मोडकी झाकणे, तुटके दुभाजक यांच्या दुरुस्तीची संपूर्ण जबाबदारी ही अभियंता विभागाची असून त्यांनी ती कामे तात्काळ करावी, असेही आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. तसेच परिमंडळ उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता यांनी आठवड्यातून 2 दिवस आपापल्या क्षेत्रात सकाळी फेरी मारावी, सकाळी चालणाऱ्या लोकांशी संवाद साधावा, तसेच साफसफाई, डेब्रिज आदीची पाहणी करून स्वच्छतेचा नियमित आढावा घ्यावा. ही प्रभात मोहीम नियमितपणे सुरू करावी, असे निर्देशही आयुक्त राव यांनी दिले आहेत.